आज आपण आलेलो आहोत सिरसाळा पवनेर राज्य महामार्गावरती. या ठिकाणी कृषिकुल अंतर्गत एक 7 नोव्हेंबर रोजी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्याला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. या मेळाव्यातून ते संबोधित करणार. एकंदरीत पाहिलं गेलं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती या ठिकाणाहून बोलणार आहेत. शेतकऱ्यांसाठी काय घोषणा करतील हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार. याच अनुषंगानं बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत असतील, ॲडिशनल SP Chetana Tidke madam असतील, आज काही दिवसापूर्वी ते भेट देऊन तपासणी करून गेलेले, सुरक्षा यंत्रणा ते पाहून गेले. परंतु आज परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे या ठिकाणी येऊन पाहणी करणार. एकंदरीत जो कार्यक्रम होणार त्या कार्यक्रमाचा पूर्ण आढावा घेणार आहेत. एकंदरीत कसा कार्यक्रम असणार आहे, त्यांचं नियोजन कसं असणार आहे, या सर्व गोष्टीच्या बाबतीत पाहणी करतील. ही माहिती सूत्रांच्या आधारे आपल्याला मिळालेली. एकंदरीत पाहायला गेलं तर आता या घटनेमध्ये आता नवीन काय अपडेट्स मिळतील काही पाहणं महत्वाचं ठरणार. एकंदरीत पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंडप टाकायला सुरुवात झालेली. एकंदरीत हा वॉटरप्रूफ मंडप आहे. या ठिकाणी किती शेतकरी जमा होतील, त्याचसोबत शेतकऱ्यांसाठी जे काही स्टॉल लावले जाणार आहेत, कृषीचे वेगवेगळ्या उपकरणाचे असतील, योजनांचे असतील, वेगवेगळ्या साहित्यांचे स्टॉल असतील, या ठिकाणी ते लावले जाणार आहेत. त्या स्टॉलची संख्या किती असणार आहे? एकंदरीत हा मेळावा 7 नोव्हेंबरला होणार आहे. एकंदरीत या ठिकाणी जे शेतकरी येतील त्यांच्या येण्या जाण्याची सोय असेल, पार्किंगची सोय असेल, एकंदरीत कृषिकुलच्या माध्यमातून कशी करण्यात आली हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरजसह मी अशोक गलांडे, Mauli News Network, Sirsala, Beed.